राम राम शेतकरी मित्रांनो, माझा बळीराजावरती पुन्हा एकदा आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण महत्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे महाराष्ट्र शासनाने जे ॲप विकसित केलेलं आहे ते म्हणजे Mahavistar A I app. मित्रांनो, हे ॲप इतकं भारी आहे की आपल्या हातामध्ये जो स्मार्टफोन आहे त्या स्मार्टफोनमध्ये आपण ते ॲप इन्स्टॉल केलं की आपल्या मनामध्ये आपल्या शेतीशी तसेच आपल्या शेतकऱ्यांचे जे जोडधंदे आहेत त्या जोडधंद्यांशी निगडीत जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला एका सेकंदामध्ये हे ॲप देत आहे. आणि या ॲपमुळे शेतकऱ्यांचा जो अवास्तव खर्च आहे तो खर्च नक्कीच कमी होणार आहे. आणि या ॲपमध्ये आपण खर्चाचंही गणक हे करू शकता आणि ह्या ॲपमध्ये आपल्याला आपल्या भागातील हवामान येणाऱ्या पाच दिवसामध्ये कसं असणार आहे त्याची ही माहिती ही दिलेली आहे. मित्रांनो, ह्या ॲपचे फायदेच खूप मोठे आहेत. तर त्या ॲपविषयी अधिक माहिती आपल्याला मंडळ कृषी अधिकारी थोरे साहेब तसेच उपकृषी अधिकारी साबदे साहेब तिसगाव हे देणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्याला याची लिंक टाकणार आहे, आपण तिथे जाऊन ते डाउनलोड करू शकता किंवा प्ले स्टोअरवरूनही आपण ते ॲप घेऊ शकता. नक्की हे ॲप घ्या. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तर हे ॲप नक्कीच वरदान हे ठरणार आहे. मित्रांनो, कॉमेंट्समध्ये ॲप घेतलंय का नक्की ते आपण टाकायचं आहे. आपल्या इतर शेतकरी मित्रांना हे ॲप घ्यायला लावा, कारण मित्रांनो आपला जो काही अवास्तव खर्च खतांवर, औषधांवर तसेच इतर बाबींवर होतो तो नक्कीच या ॲपमध्ये माहिती आपल्याला मिळणार आहे आणि त्यामुळे तो कमी होणार आहे. तर पाहूयात आता साबदे साहेब याविषयी आपल्याला माहिती देतील ते ॲप कसं आहे, त्यानंतर थोरे साहेब आपल्याला ते ॲप कसं इन्स्टॉल करायचं त्याची माहिती ही देणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल साबदे, उपकृषी अधिकारी, तिसगाव, तालुका पाथर्डी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने आपल्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित म्हणजेच ए आय आधारित या ठिकाणी एक ॲप आपणासाठी शेतकरी मित्रांसाठी आणलेले आहे. त्या ॲपचं नाव आहे Mahavistar A I app. ह्या ॲपमधून आपणाला <clears throat> आपण जे काही पिकाचे उत्पादन घेतो त्या पिकांविषयी लागवडीबाबत किंवा कीड रोग असेल त्या त्याचबरोबर त्यासाठी वापरायचे खतं असतील या संदर्भात या ठिकाणी माहिती या ॲपमध्ये आपणास उपलब्ध आहे. त्याचबरोबर ॲपच्या ॲपच्या माध्यमातून आपण आपण जे काही शेतीमाल उत्पादित करत आहोत या मालासंदर्भात जे काही बाजारभाव असतील तर त्या बाजारभावाची आत इत्यंभूत माहिती त्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत असते. त्यामुळे आपला या ठिकाणी फायदा निश्चित होत असतो. त्याचबरोबर या ॲपच्या माध्यमातून आपणाला आपल्या ज्या काही शंका असतील, शेतीविषयक ज्या काही सर्व शंका असतील त्या चॅटबॉटच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी विचारल्यास आपल्याला तत्काळ त्या शंकांचं निरसन होऊन आपल्या शंका निरसित झाल्यामुळे आपला त्या ठिकाणी फायदा होत असतो. अशा पद्धतीनं अतिशय चांगलं असं ॲप महाराष्ट्र शासनाने या शेत या ठिकाणी विकसित केलेलं आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी या ठिकाणी ते ॲप आपण आपल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावे आणि त्याचा फायदा घ्यावा. डाउनलोड करण्यासाठी आपण आपला फार्मर I D टाकून किंवा आपला मोबाईल नंबर टाकून ओ टी पी घेऊन ते आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये ते ॲप चालू झाल्यानंतर निश्चितच आपल्या ज्या काही शंका असतील किंवा शेतीविषयी, पिकाविषयी जी काही माहिती असेल तिला आपल्या मोबाईलमध्ये आपणास घरपोच किंवा बसल्या बसल्या मिळत असल्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांचा जो काही वारेमाप होणारा खर्च आहे तो कमी होऊन उत्पन्नाची हमी वाढणार आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी आपल्याकडं कांदे लागवडीचा रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणावरती लागवड होत आहे. तर या ठिकाणी आपण कांदे लागवडीसाठी आपण जी काही रोपवाटिका तयार करत असतो आणि त्यानंतर आपण त्या कांद्याची पुनर्लागवड करत असतो. तर उदाहरणार्थ आपण चॅटबॉटमध्ये जर आपल्याला कांद्याची रोपवाटिका तयार करायची असेल तर आपण त्या चॅटबॉटमध्ये जर त्या ठिकाणी प्रश्न विचारला की कांदा रोपवाटिका तयार करण्यासाठी त्या बियाणाला कुठल्या प्रकारची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे, त्याचबरोबर त्यासाठी कुठल्याही खताचे नियोजन करणं आवश्यक आहे, तसेच त्या रोपवाटिकेमध्ये ज्या काही रोगकिडी येत असतात त्यावर नियंत्रणाचे काय उपाय आहेत, अशी प्रश्न जर आपण त्या चॅटबॉटमध्ये टाईप करून अथवा आपण विचारून जरी केले तरी आपल्याला क्षणार्धात त्या ठिकाणी त्यावरती जे काही महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठं असतील त्यांनी जे काही संशोधन केलेलं आहे त्यानुसार आपल्याला तत्काळ सल्ला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच पुनर्लागवडीनंतर त्या कांद्याचे जे काही नियोजन आहे, कुठल्या कुठल्या अवस्थेमध्ये कोणते खतं वापरावीत, किती प्रमाणात वापरावीत, पाण्याचं नियोजन कसं असावं, किती प्रमाणात पाणी दिलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या सर्व प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी क्षणार्धात चॅटबॉटच्या माध्यमातून आपल्याला आपल्या प्रश्नाची उत्तरं त्या ठिकाणी उपाययोजना उपलब्ध होणार आहेत. आणि त्यामुळं आपल्याला निश्चितच या ठिकाणी उत्पादन करत असताना आपला खर्च कमी होऊन उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. आणि यासाठी हे एक शेतकऱ्याचा मित्रच अशा पद्धतीने हे ॲप काम करणार आहे. आणि म्हणूनसाठी सर्व शेतकरी मित्रांना कृषी विभागाच्या वतीनं या ठिकाणी मी आवाहन करतो की आपण आपल्या सर्व शेतकरी मित्रांना या ठिकाणी हे ॲप डाउनलोड करण्याबाबत जागृती करावी व निश्चितच याचा आपणा सर्वांना याचा फायदा होणार आहे. तरी भविष्यामध्ये या ॲपमध्ये निश्चित पुढं जे काही बदल किंवा सुधारणा करावयाच्या असतील तर त्याबद्दल आपण सूचना खाली कमेंट बॉक्समध्ये आपण द्याव्यात.
प्ले स्टोअरवर गेल्यानंतर Mahavistar A I app search करा, हे ॲप डाउनलोड करा आणि ओपन करा.
त्यानंतर अशी स्क्रीन ओप ओपन होईल. या या ठिकाणी मोबाईल नंबरवरती क्लिक करा. खालच्या बाजूला नोंदणीसाठी येथे क्लिक करा आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुमची वैयक्तिक माहिती भरून घ्या. ओ टी पी टाकून तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या. ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला समोर हे सगळे ऑप्शन्स दिसतील. याच्यामध्ये पीक सल्ला ह्या ऑप्शन्सवरती क्लिक केल्यावरती तुमच्यासमोर वेगवेगळे तृणधान्य पिकं असतील, कडधान्य पिकं असतील, नगदी पिकं असतील, फळपिकं असतील, याची सर्वांची नावे ओपन होतील. त्या नावांवरती क्लिक केल्यावरती त्या त्या फळपिकांचा किंवा त्या त्या पिकांचा त्याच्या वाढीच्या अवस्थेनुसार कीड व रोगाच्या बाबतीत तुम्हाला या ठिकाणी सल्ला मिळून जाईल. त्याचबरोबर याच्यामध्ये बाजारभाव ऑप्शन आहे. राज्यातल्या सगळ्या बाजार समितींचे चालू बाजारभाव तुम्ही या ठिकाणी निवडून पाहिजे त्या पिकाचे निवडून बाजारभाव पाहू शकता. या ॲप्लिकेशनमधील सगळ्यात फायदेशीर गोष्ट म्हणजे हा चॅटबॉटचा ऑप्शन आहे. या चॅटबॉटचा ऑप्शन ओपन केल्यानंतर मराठी भाषा निवडा. त्याच्यामध्ये तुम्ही या ॲप्लिकेशनला कुठलाही शेतीसंबंधित प्रश्न विचारू शकतात. उदाहरणार्थ, मला कांदा लागवड करायची आहे आणि त्याबद्दल मला पूर्ण माहिती द्या, असा प्रश्न विचारूयात. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन याबद्दल आपल्याला सगळी माहिती जनरेट करून आपल्यासमोर सादर करत आहे. शेतीसंबंधित कुठलाही प्रश्न या ॲप्लिकेशनला विचारू शकता आणि समोर ए आयच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन तुम्हाला त्याच्यावरती उत्तर देणार आहे.